हॅलो फ्रेंड्स, तर काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता टॅट डी ॲपबद्दल. तर टॅट डी एक ॲप आहे ज्याच्यामध्ये आपण पार्ट टाईम फुल टाईम काम करू शकतो ॲज अ ड्रायव्हर म्हणून पुणे आणि मुंबईमध्ये. तर सध्या मी आता तेच करतोय, पार्ट टाईममध्ये काम करतोय. तर साधारण एका तासाला आपल्याला शंभर रुपये मिळतात. काही ट्रिप अशा असतात त्याच्यामध्ये आपल्याला नव्वद रुपये तासाप्रमाणे मिळतं, तर काही ट्रिपमध्ये आपल्याला शंभर तर काही ट्रिपामध्ये एकशे दहा रुपयेपर्यंत पण मिळतं आपल्याला त्याच्यामध्ये. तर आज मी एक ट्रिप घेऊन आलोय. तर माझी ट्रिप होती साधारण तीन तासाची ट्रिप मी ॲक्सेप्ट केलेली, साडेबारा ते साडेतीनची अशी ट्रिप होती. मग त्याच्यामध्ये आता पुढे एक तास वाढलाय, तर साधारण त्या तीन तासाचे मला तीनशे चाळीस रुपये मिळणार होते. आणि आता पुढे जो एक तास वाढलाय माझा त्याचा त्याचे एकशे वीस रुपये मला वेगळे मिळणार. आणि अजून ट्रिप माझी एंड झालेली नाहीये, त्याच्यामध्ये अजून वेळ वाढतोय माझा. तर मिनिटाला दोन रुपये म्हणजे एका तासाला साठ मिनिटं जर एक्स्ट्रा झाले तर एकशे वीस रुपये असं मिळतात. म्हणजे पाचशे सहाशे रुपये साधारण तासाला आपण ॲव्हरेज इन अँड ॲव्हरेज जर पकडलं तर शंभर रुपये तासाप्रमाणे आपल्याला मिळतं त्याच्यामध्ये. तर पार्ट टाइम काम करण्यासाठी खूपच चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे आपल्यासाठी. जर आपल्याकडे दुसरं पण काय असेल, म्हणजे दुसरं पण काय करू शकत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पण एखादा जर समजा कोणी जॉब करत असेल, आठ तासाची कुठेतरी जॉब करत असेल आणि इच्छा असेल की आपली नाही का थोडं काहीतरी अजून एक्स्ट्रा काहीतरी आपल्याला काम भेटलं पाहिजे, तर त्यांच्यासाठी चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. तर आपल्याला एक ॲप आहे टॅट डी म्हणून, त्याच्यामध्ये आपले लॉग इन I D वगैरे करायचं आहे. जर समजा तुमच्यापैकी कुणाला हे करायचं असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाका, मी बाकीचे डिटेल्स सगळ्या तुम्हाला तिकडे शेअर करतो. आणि मी काय त्याचं प्रमोशन करत नाहीये किंवा ॲड करत नाही, मी एक असं सहज माझा एक एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यासोबत शेअर करतोय. आणि समजा आपल्याला पार्ट टाइमच नाही, आपल्याला फुल टाइम पण काम करायचं आहे, तर त्याच्या त्याच्यामध्ये आहे ना फुल टाइम म्हणजे ड्रायव्हिंगचे जे जॉब जॉब्स असतात ना, आता बघा आपण बाहेर जर कुठं मार्केटमध्ये गेलं आणि ड्रायव्हरसाठी जॉब शोधला तर कुठेही पंधरा हजार, अठरा हजार, वीस हजार एवढे सॅलरीचे जॉब असतात. कुठे असू शकतं जास्त, पण मला एक्झॅक्ट माहीत नाही. पण माझ्या ओळखीमधले जेवढे पण मित्रांच्या गाडीवरती ड्रायव्हर आहेत किंवा ओळखीचे काही मित्र ड्रायव्हिंगचं काम करतात तर त्यांना जास्त पगार नसतो, अठरा वीस हजार असतो. पण ह्या ॲप थ्रू जर आपण जर जॉब मिळवला ना ड्रायव्हरचा तर आपल्याला बावीस हजार, चोवीस हजार, सव्वीस हजार असे जॉब्स असतात मित्रांनो. तर तुम्ही एकदा नक्की ह्या ॲपला बघा. म्हणजे जर तुम्ही करणार असाल ड्रायव्हिंगचं काम आणि जॉबच्या शोधात असाल तरी चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि सगळ्या गाड्या ज्या असतात ह्याच्यावरती जी असतात गाड्या सगळ्या प्रायव्हेट गाड्या असतात. आता ही गाडी बघा कशी आहे, ही गाडी आहे महिंद्राची, महिंद्राची कुठली S U V five hundred गाडी आहे बघा, तुम्ही बघू शकताय. आता अशा गाड्या असतात, प्रीमियम गाड्या असतात सगळ्या लोकांच्या, आणि काम पण खूप कमी असतं. आता सकाळी बघा, मी सकाळी ह्यांना जिकडं साडेबारा वाजता आहे ना ह्यांच्या लोकेशनला पोहोचलो, एक वाजता एक आले. त्याच्यानंतर तिथून मी आलो जहांगीर हॉस्पिटलला आणि जहांगीर हॉस्पिटलमधून आता कॅम्पमध्ये आलो. बघा ड्रायव्हिंग पण किती कमी केली मी, असं नाही की मला कंटिन्यू तीन तास काम करावं लागते म्हणून, एकदम माइंड रिलॅक्स आणि चांगलं काम आहे.
फक्त पण सगळ्यांसाठी कुणाला वाटत असेल की काय तीनशे रुपयासाठी जायचं तीन तास, असं पण काही लोक असतात. आता खरं खरं सांगू तर मलाच खूप कमी वाटते तीनशे चारशे रुपये, मग कारण मी माझ्या गाडीवरती तसे कमवलेले आहेत पैसे. मी एका दिवसामध्ये माझा बिझनेस तीन तीन चार चार हजार रुपये पण बिझनेस झालेला आहे. मी जर आउटस्टेशन ट्रिप घेतली तर तसं तेवढा व्हायचा बिझनेस माझा. पण आता काय असतं त्याच्यामध्ये आपली इन्व्हेस्टमेंट होती, बाकी सांगितलं तुम्हाला बाकीच्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत्या. पण आता ह्याच्यामध्ये तसं नाही आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आपले काही इन्व्हेस्टमेंट नाही, काय नाही, काय नाही, फक्त आपल्या आपल्या घरापासून कस्टमरच्या घरापर्यंत जायचे. तर ह्याच्यामध्ये कसं असतं, एक तासापासून ते बारा तासांपर्यंतच्या ट्रिप असतात आलेल्या. परत वन वे ट्रिप असतात, फक्त गाडी तिकडं सोडायची, पण तो जायचा खर्च आपला असतो. तर साधारण जर समजा तुम्ही पुण्यात राहत असाल तर आपल्या नियर बायची बुकिंग घ्यायची. आपल्याकडे बाईक असेल तर काय तीस चाळीस रुपयाचा पन्नास रुपयाचा पेट्रोल खर्च होणार आहे आपला. आणि जर समजा बाईक सुद्धा नसेल, आता माझ्याकडे मी रिसेंटली आत्ताच जस्ट माझी गाडी विकली आहे, त्यामुळे माझ्याकडे बाईक पण नाही. तर मी तर काय करतो माहिती आहे का, पी एम पी एलचा आपला चाळीस रुपयाचा पास काढतो आणि कुठेही जातो. चाळीस रुपये खर्च येतो, दहा वीस रुपये आपली चहा पाण्याचे, आणि कधी कधी तरी लोक टिप पण देऊन टाकतात शंभर दोनशे रुपये. त्यामुळं म्हणजे बरं आहे, मी नाही म्हणत की तुम्ही कराच म्हणून, पण जर तुम्ही शोधत असाल की पार्ट टाईममध्ये तुम्हाला काहीतरी करायचं आहे तर ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. जर तुमच्यापैकी कुणाला जर करायचं असेल ह्या ॲपमध्ये काम तर मला तुमचा कमेंट बॉक्समध्ये नंबर शेअर करा, मी त्याची जी लिंक वगैरे आहे ते तुम्हाला शेअर करतो. आणि जॉईनिंग कसं करायचं त्याच्यासाठी मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तो बघा तुम्ही. तुम्हाला फक्त सुरुवातीला पाचशे रुपये इन्व्हेस्टमेंट करावं लागतं, त्याच्यामध्ये तुम्हाला पाचशे रुपये पे करावं लागतं. ते तुमच्या व्हेरिफिकेशनचे असतात, तुमचं बॅकग्राऊंड वगैरे व्हेरिफिकेशन असतं आणि रजिस्ट्रेशन चार्जेस असतात, पाचशे रुपये आपल्याकडून घेतले जातात. त्याच्यामध्ये अजून एक सर्व्हिस आहे, जर समजा तुम्हाला जर कुणाला प्रीमियम प्रीमियम ड्रायव्हरची त्याच्यामध्ये सर्व्हिस आहे. प्रीमियम ड्रायव्हरचं करायचं असेल तर त्याच्यामध्ये समथिंग पंधराशे रुपये काहीतरी आहे, त्याच्यामध्ये कमाई पण चांगली असते, म्हणजे त्यातून आपले इन्कम पण थोडे रेट्स वेगळे असतात त्याचे प्रीमियम ड्रायव्हरचे. तर त्यासाठी मी वाटलं तर एक वेगळा व्हिडिओ बनवतो, कारण ती स्वतःच मी अजून त्याचं प्रीमियम ड्रायव्हरचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तो रजिस्ट्रेशन करून एक्सपिरियन्स घेतो त्याचा आणि त्याच्यानंतर कळवतो. प्रीमियम ड्रायव्हर म्हणजे त्याच्यामध्ये कसं थोडं प्रीमियम कार असतात, म्हणजे ऑडी वगैरे असतात ना, त्या टाईपच्या गाड्या गाड्या असतात, ऑडी मर्सिडीजच्या वगैरे. ह्याच्यामध्ये पण कधी कधी येतात तशा गाड्या, पण एखादे लोक असतात ना त्यांना प्रीमियम सर्व्हिस पाहिजे असतात तर ते थोडे चार्जेस जास्त देतात, कारण त्यांना प्रीमियम ड्रायव्हर पण पाहिजे म्हणून. जर तुम्हाला करायचं असेल तर तुमचा नंबर खाली मेन्शन करा, मी तुम्हाला तुमच्या नंबरवरती त्याची लिंक पाठवतो ॲपची आणि प्रोसेस पण तुम्हाला मी सेंड करतो. Thank you for watching guys, bye.